नमस्कार यूट्यूब फॅमिली. मराठी चित्रपटसृष्टीचा चॉकलेट बॉय अर्थातच अभिनेता सिद्धार्थ चांदेकरचा मराठी सिनेमा सृष्टीत मोठं नाव आहे. मूळचा पुण्याच्या असलेल्या सिद्धार्थ चांदेकरचा जन्म 14 जून 1991 रोजी झाला. त्याचे प्राथमिक शिक्षण पुण्यातील SD Kataria हायस्कूलमध्ये तर त्यापुढील शिक्षण सर परशुराम कॉलेज येथून झाले. मित्रांनो, सिद्धार्थ चांदेकर यांच्या आईला तुम्ही पाहिले आहेत का? तर चला जाणून घेऊया सिद्धार्थ चांदेकर यांच्या आईविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, सिद्धार्थच्या आईचे नाव सीमा चांदेकर असून त्या मराठी चित्रपट रंगभूमीवरील अभिनेत्री आहेत. अनेक नाटकांमध्ये त्यांनी अभिनय केला आहे. काही दिवसांपूर्वीच त्या तेजस्विनी पंडित आणि आदिनाथ कोठारेची प्रमुख भूमिका असलेल्या 100 डेज या मालिकेत झळकल्या होत्या. या मालिकेत सीमा यांनी आदिनाथच्या आईची भूमिका बजावली होती. काही दिवसांपूर्वीच सीमा चांदेकर यांना अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणेतर्फे रंगभूमीवरील लक्षवेधी अभिनेत्रीचा यशवंत दत्ता पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. मित्रांनो, सिद्धार्थचे आई वडील त्याच्या बालपणीच विभक्त झाले, त्यामुळे आईनेच त्याला लहानाचे मोठे केले. सिद्धार्थ त्यांच्या नावापुढे आईचे नाव लावतो. मित्रांनो, सिद्धार्थला एक थोरली बहीण असून सुमेधा हे तिचे नाव आहे. सुमेधाचे लग्न झाले असून अनुप क्षीरसागर हे तिच्या नवऱ्याचे नाव आहे. हमने जीना सीख लिया या हिंदी सिनेमाद्वारे 2007 मध्ये सिद्धार्थ प्रेक्षकांसमोर आला. 2010 मध्ये आलेल्या अवधूत गुप्तेच्या झेंडा या चित्रपटाद्वारे मराठी चित्रपटसृष्टीत त्याने आपले पहिले पाऊल टाकले. क्लासमेट या ब्लॉकबस्टर चित्रपटातील त्याच्या भूमिकेमुळे प्रेक्षकांकडून त्याला चांगलीच दाद मिळाली. पिंडदान, बालगंधर्व, सतरंगी रे, संशय कल्लोळ, वजनदार, ऑनलाईन बिनलाईन, lost and found, bus stop, Gulabjam, Vajandaar या चित्रपटांमध्ये त्याने आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेता सिद्धार्थ चांदेकर आणि त्यांच्या आई सीमा चांदेकर यांच्याबद्दलची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.